वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक सातपूर कॉलनीत 40 वर्षापूर्वीचा अचानक स्लॅब कोसळला. सातपूर कॉलनीत 40 वर्षापूर्वीचा स्लॅब कोसळल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. नागरिकांना असं वाटत होतं की बिल्डिंग कोसळते की काय. या घटनेने काही काळ नागरिकांमध्ये शब्द अशब्द बोलले जात होते. तसेच 40 वर्षापूर्वीचे जे बिल्डिंगचे बांधकाम केले होते, तेथे ड्रेनेजची टाकी होती, ती न बुजवता त्यावर RCC बांधकाम केले होते. त्यामुळे मोठी घटना होता होता वाचली आहे. घटनेत जीवितहानी झालेली नाही व घटना समजताच अशोकनगरमधील सामाजिक कार्यकर्ते गणेश भाऊ बोलकर घटनास्थळी येऊन त्यांनी पाहणी केली आणि तात्काळ बांधकाम विभाग येथे संपर्क साधून घटनेविषयी अधिकाऱ्यांना सूचित केले. लवकरात लवकर याची दखल घ्यावी ही विनंती केली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश गौरी, नाशिक. रिपीट घ्या, वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
म्हाडा कॉलनी येथील आनंद शाळेत जाणाऱ्या रस्त्यावरती DP रोडला म्हाडाची खूप जुनी एक सेफ्टी टँक होती. ती काल अचानक तिच्यावरचा स्लॅब कोसळल्याने मोठा अपघात होता होता राहिलेला आहे. संबंधित येथील नागरिकांनी तात्काळ मला कळवलं, कालही आलो होतो. आज संबंधित महापालिकेचे बांधकाम विभाग व ड्रेनेज विभाग संपर्क करून यांचा हा विषय लगेच मार्गी लागला आहे.
धन्यवाद.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.